नमस्कार, Rutuja lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल. आनंदी तर असायलाच हवं. सुखदुःख तर काय माणसाच्या जीवनामध्ये नेहमी असतातच, त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपले आपणच ठरवायचं असतं आणि आहे त्या परिस्थितीला स्टेबल राहून जगायचं असतं. सो ह्या झाल्या नेहमीच्या गोष्टी. तर आजचा व्हिडिओ स्पेशल कशासाठी आहे, कारण आमच्या घरी आले होते खास पाहुणे. खास पाहुणे म्हणजे काय असतात ते आपल्याला माहीतच आहे. आपल्या नंदा म्हणजे आपले खास पाहुणे असतात, सासरच्या आणि माहेरची. कुणी जरी आपल्या घरी आलं तर ते आपले खास पाहुणे असतात आणि आपल्या माहेरची एक खास पाहुणे असतात. आणि आता आज आले होते आमच्या नंदुबाई. नंदुबाई ह्या आहेत तीन नंबर. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला दोन आमच्या नंदुबाई दाखवल्या होत्या. आता ह्या तीन नंबरच्या नंदुबाई आहेत, त्या गेल्या होत्या कोकणामध्ये आणि त्यांच्या त्यांचा मुलगा पण तिकडंच आहे, तर त्याला भेटून त्या इकडे आल्या होत्या. आणि त्यांची मुलगी पण म्हणजेच आमची भाचीबाई पण ह्यावेळेस आली होती. म्हणजे त्यांनी डॉक्टरकीला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि ते डॉक्टरच्या ह्याला ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळेसपासून त्या बऱ्याच दोन तीन वर्ष झालं आल्याच नव्हत्या. तर आता फायनली त्या पण आलेल्या आहेत आणि ह्या आहेत आमच्या भाचीबाई. आमची अशी डिस्कस चालली होती की शिक म्हणजे शॅम्पू लावायचा का शिककाय लावायची, केस खूप गळत आहेत मामी असं त्या म्हणत होत्या. तर मी त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही ना शिककाई नेहमी लावत जावा किंवा शिककाई जर हॉस्टेल, आता त्या हॉस्टेलवर राहायला असतात ना आणि केस खूप गळतात, कोंडा खूप होतो आणि मुलींना कसं हॉस्टेल आणि घर फरकच असतो ना कितीही झालं तरी. तर मग मी त्यांना आपलं सजेस्ट करत होते की तुम्ही शिककाई, मेथ्या वगैरे असं कोरफड वगैरे असं काहीतरी लावत जावा, त्याच्यामुळे तुमचे केस गळायचे कमी येतील, कोंडाही कमी होईल. हे आहेत आमचे दीर. दीर तुम्हाला मी ह्याच्या अगोदर दाखवले होते का नव्हते कुणास ठाऊक. आता मुलीचं माझं काय चालू होतं, डब्बा भरायचा चालू होता तिचं आणि नंतर मग मी ह्यांचा स्वयंपाक करणार होते, कारण काय झालं होतं लवकर बस येते ना, मग म्हणलं आधी तिचं उरकून द्यावं आणि नंतर मग पाहुण्यांचा स्वयंपाकाला सुरुवात करायची. तसं तर मी काय केलं होतं, डबा करत करतच पाहुण्यांचा स्वयंपाक पण उरकायला सुरुवात केली होती. स्वयंपाकाला काय करणार होते ते पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि मग मी आमच्या भाचीबाईंना सांगितलं की असं असं हे करा. मग मी काय केलं, शिककाई शिजवली, त्याच्यामध्ये मेथ्या टाकल्या, संत्री टाकली आणि ते शिजवून कुकरला एक दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्यांना म्हणलं मी जसं म्हणजे त्रिशाला किंवा मला जसं वापरते ना तसं तुम्हाला मी लावून दाख आणि तसंच तुम्ही पण लावत जावा, तुमच्या केसाला चांगला फरक पडेल. आणि केसाची फक्त शॅम्पू लावून काहीच उपयोग नाही, तुम्हाला अशी केअर घ्यावीच लागणार आहेत. आणि त्यांना पण आवडलं ते सांगितलेलं आणि म्हटलं मी पण असं करते, कारण काय झालं होतं त्यांचे केस ना खूप गळत होते, तर त्यासाठी मी त्यांना हा उपाय सांगितलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा उपाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मग त्यांना केस धुवायचे होते म्हणून मी म्हटलं मग मी तुमच्या केसाला छानसं लावून देते, हाताला पण ह्याची मालिश वगैरे करून देते, म्हणजे ना खूप म्हणजे स्किन टॅन झालेलीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे कवर होते. तर भाचीबाईला लावून दिलं, सगळं दिले आणि नंतर मग आमच्या नंदुबाईला सुद्धा लावायला घेतलं. आणि कसं असतं, माहेरात गेल्यावरच आपण हा अनुभव घेऊ शकतो आणि हा आनंद आपल्याला माहेरात गेल्यावरच मिळू शकतो. सासरी असं निवांत असतं का? कधीही नसतं सासरी असं निवांत. आणि एक प्रकारे तुम्हाला समोरच्या बरोबर आपण किती क्लोज, किती प्रेमाने, त्याच्यावर सुद्धा नाती टिकवायचं असतं. आणि मग आता ह्यांना पण, आमच्या नंदुबाईंना पण म्हटलं मी तुम्हाला हे लावून देते, तर त्यांना पण लावून दिलं, त्यांना पण बरं वाटलं असं मालिश केल्यावर. कसं असतं, आईच्या माघारी किंवा आई असल्यानंतर दुसरी आपली आई असते ती आपली भावजाई असते असं मला वाटतं. कारण काय होतं, भावजाईनं जर आपल्याला असं जर प्रेम लावलं किंवा आपणही भावजाईला प्रेम लावलं तर आपली भावजाई पण आपल्याला लावते. भावजाईला आपण प्रेम लावलं तर तीसुद्धा आपली आईसारखं आईला आईसारखं प्रेम देते, आईसारखी. तर आता दोघींच्या केसाला मी छानपैकी शिकाई लावून दिली आणि तुम्हाला खरंच सांगते, शिकाईचा खूप चांगले रिझल्ट आहेत. त्याच्यामध्ये संत्र्याच्या साली टाकायच्या, मेथी टाकायची आणि प्लस तुम्ही आणखीन त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकू शकता, लिंबाचा पालासुद्धा टाकू शकता जर कोंड्याचा त्रास असेल तर. कारण मला खूप कोंड्याचा त्रास होता, तर कंटिन्युटी मी ना हे ठेवलं आहे लावायचं, तर माझ्या डोक्यातला कोंडा ना फार कमी झालेला. तर आता मामा भाची गप्पा मारत बसले होते, कारण भाची खूप दिवसातून दोन तीन वर्षातून आलेली होती ना, त्याच्यामुळे मामा भाचीला विचारत होते कसं आहे कॉलेज, कसं आहे हे. आणि ना खूप आमच्या भाचीला खूप आनंद झाला होता की दारात बाग बघून, कारण जशी बाग लावली होती ना तशा त्या इकडं आल्याच नव्हत्या विजुरीला. आणि त्यांना ना ते पाहून खूप आश्चर्य वाटत होतं की मामा एवढी मोठी बाग, एवढं मोठे, आणि त्यांना खूपच असं विशेष वाटलं की किती मोठी बाग आहे. आणि आमच्या भाच्यांना, सगळ्याच भाच्या स्वभावाने खूप चांगल्या आहेत, पटकन मिक्स होतात, खूप प्रेम देतात, खूप सगळ्यांचं रिलेशन खूप चांगलं आहे. नंदा असो, नंदुबाईंच्या मुली असो, म्हणजे भाच्या कंपनी असो, भाचे कंपनी असो, हे सगळे असे क्लोज असतात आणि मस्त असतात. पण कसं असतं, आता शाळेमुळे काय झालेलं आहे, सगळे जिकडे तिकडे गेलेले आहेत आणि कुणाचा कुणाशी संपर्क नाही. पण आपण असं एक दिवस ठरवू शकतो किंवा गेट टुगेदरसुद्धा करू शकतो जर आपण ठरवलं तर. पण कुणाला वेळच नाही ना असं एकत्र यायला, एकत्र भेटायला. कारण आणि त्या आयुर्वेदिकच्या डॉक्टर आहेत आणि अजून त्यांचं चालू आहे शिक्षण, एक दीड वर्ष आत्ता कंप्लीट झालेले आहेत. तर त्यांना मी माझ्या गोळ्या दाखवत होत्या, कशासाठी काय आहे काय हे विचारत होते, कारण त्यांना बऱ्यापैकी ते आयुर्वेदिकचं आयुर्वेदिकचे डॉक्टर डिग्री घेत असल्यामुळे बऱ्यापैकी त्यांना माहीत होतं. तर आता चपात्या लाटायला मी घेतल्या होत्या आणि त्या मला म्हणत होत्या, मामी मी चपात्या भाजू लाग. तर मी म्हटलं नको, भाजायला नको, बसा. मग त्यांनी जेवण करायला घेतलं.
जेवण वाढून घेतलं आणि जेवायला सुरुवात केली गप्पा मारत मारत. आणि खूप दिवसातून आल्यामुळे त्यांनासुद्धा खूप असं सगळं बघून असं मस्त वाटत होतं, छान वाटत होतं. आणि कसं असतं, मुलींना बाहेर शिकायला असल्यानंतर आपल्या मामाच्या घरची ओढ किंवा आईच्या मामाच्या घरचे पप्पाचं घर हे ते असं खूप मुलींना असं एक्सायटेड वाटतं, म्हणजे खूप छान वाटतं. आणि हा असं कधी आपल्या माणसांना भेटेल किंवा कधी आपल्या माणसात जाईल असं वाटतं. मुलांना वाटतं, मुलींना वाटतं. बाहेर शाळेला असल्यानंतर मुला मुलींना किंमत कळते सर्व गोष्टींची की खरंच आपली माणसं ते आपली माणसं शेवटी बाहेर म्हणल्यानंतर. आणि त्या खूप लांब आहेत शिकायला, मंगळूरला शिकायला आहेत त्या, त्याच्यामुळे त्यांना असं येणं जाणं होतच नाही. मग एक शॉर्ट म्हणून टाकला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की गेस्ट येणार आहेत आणि गेस्ट रूम साफ करायचे आहे. तर हे गेस्ट होते ते आणि भाचे आले नव्हते तर त्यांना तिथंच त्या शाळेत सोडून आलेले होते. जेवणासाठी म्हणजे बऱ्यापैकी लवकर स्वयंपाक उरकत आलेला होता आणि त्रिशा तर शाळेला गेलेली होती. पण आता आता जेवणासाठी काय मेनू केला होता हे मी आता तुम्हाला सांगते. तर जिरा राईस केला होता, बिर्याणीच्या तांदळाचा जिरा राईस होता आणि वांग्याचा रस्सा होता आणि येल्लो बटाटा, चपाती आणि श्रीखंड. गोड काय तरी पाहिजे तर श्रीखंड केलं होतं. तसं तर नॉनव्हेजच करायचं होतं, पण कोण खात होतं कोण नव्हतं खात, मग म्हटलं नकोच. मग त्याच म्हटल्या नको नॉनव्हेज, आम्हाला व्हेजच खायचं आहे म्हटल्यानंतर व्हेजच केलं. तर कसा वाटला व्लॉग हेही नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. असे असतात व्हिडिओ आवडतात का, व्हिडिओमध्ये काय चूक झालेली आहे का, या सगळ्याच गोष्टी असतात. कमेंट करा, कमेंट करा म्हणजे त्याला मला त्याचे खूप मोठे पैसे मिळणार आहेत असा विषय नसतो. कमेंट कशासाठी करायचे की बाबा दहा लोकांनी बघितला आहे, वीस लोकांनी बघितला आहे, तर त्या व्हिडिओवर प्रतिक्रिया तुम्हाला का द्यायची असते, तर बघितलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे का, ह्या सर्व गोष्टी असतात. ह्याच्यामागे कमेंट करा म्हणण्यामागे हाच एक रिझन असतो. आणि कसं असतं, बरेच लोक अशी म्हणतात की आम्हाला कमेंट करायचीच कळत नाही. असं होऊ शकत नाही, कारण कमेंट व्हिडिओच्या थोडं खाली गेलं का लगेच कमेंट बॉक्स असतं, तर तिथं जाऊन तुम्ही कमेंट करा. कमेंट करायची म्हणजे लिहायचं नसेल वाक्य तर तुम्ही इमोजी वापरून सुद्धा कमेंट करू शकता, इमोजीवरून सुद्धा कळतं एक्सप्रेशन. तर आता ताटं वगैरे तयार करून दिलेली आहेत आणि आमच्या नंदुबाई पुढं ताटं घेऊन गेल्या होत्या. तर सगळ्यांच्या आता जेवणं वगैरे मस्त झालेली आहेत. नंदुबाई आमच्या चाललेल्या आहेत. तर मार्गशीर्ष महिना आहे म्हटल्यानंतर मग ओटी तर भरलीच पाहिजे. ओटी वगैरे भरून पुस्तक वगैरे आणलेली होती मार्गशीर्ष महिन्यातली, तर आजच ही वाटून घेतली होती, कारण उद्या मी जाणार होते गावाला, त्यामुळे ही पुस्तकं ना जे कोणी येईल त्यांना ओटी भरून मी पुस्तकं वगैरे देत होते. तर आता भाचीबाईंची पण ओटी भरते आणि त्यांना पण एक पुस्तक देते, म्हणजे दोन तरी पुस्तकं माझी गेली. आणि कसं असतं माहिती आहे का, झालं मग ते उद्यापनाला आपण पुस्तक वगैरे देतो, ओट्या वगैरे भरतो, तर ते बऱ्यापैकी माझं झालेलं आहे. तर आता भाची पाया पडू देत नव्हती, तर भाचीच्या आता मी पाया पडायला लागलेले आहे, कारण भाची काशी असते, म्हणजे भाचीच्या पाया पडणं हे खूप चांगलं असतं. आपण काशीला जाऊन येण्या आल्याचं पुण्य मिळतं. आता नंदुबाई आणि आमच्या भाचीबाई चाललेले आहेत आणि त्यांना बाय करायला सांगितले आहे. सो त्यांनी आता बाय केलेलं आहे. सो त्यांना आता मी सोडायला बाहेर चाललेली आहे, तर आता त्यांना सोडून येते. चला तर मी माझा व्लॉग इथे संपवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.